नमस्कार, मी नितेश. तर उद्या आहे मकरसंक्रांत. मकर संक्रांतीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. तर मकर संक्रांतीनिमित्त आमच्या पंपावरती ग्राहकांना आम्ही तिळगुळ वाटत असतो. त्याची तयारी आता चालू आहे. तर तुम्हाला मी ते प्रोसेस कशी असते, आम्ही कशा पद्धतीने बनवले ते ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला मिळणार आहे. चला तर आपण जाऊया आता रूमवरती. तर हे आहे आपलं किचन. तर उद्या मकरसंक्रांत आहे, आपण तिळगुळ बनवणार आहे. तर त्याच्यासाठी जे मटेरियल लागणार आहे ते आपण आणलेलं आहे. इथे तिल आहेत, हे छोटे फुटाणे आहेत तिळगुळचे, आणखीन हे भाजलेले शेंगदाणे आहेत आणि गूळ आहे. तर आपण आज रेसिपी करणार आहे तिळगुळची. आम्ही इतर टायमिंगला बाहेरून आणतो विकत, पण या टायमिंगला आम्ही आज पंपामध्ये बनवणार आहे.
आणि माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. जर माझ्या चॅनलला कोणी नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि कमेंटमध्ये सांगा की तुमच्याकडे मकरसंक्रांत कशा पद्धतीने साजरी करता. चला तर मग आपण सुरुवात करूया तिळगुळ बनवायला. आपल्याला काय काय लागतं ते बघूया. चला तर आम्ही ते स्टार्ट केलेलं आता. पहिला आम्ही टोपामध्ये तीळ टाकून भाजून घेणार आहे. आपल्याकडे इंडक्शन आहे आणि इंडक्शन वरती आता आमच्याकडे फ्राय पॅन नाही, म्हणून आम्ही टोपामध्ये भाजतोय. तिळगुळ बनवताना आता हा सगळ्यात महत्त्वाचा भाग असतो की तीळ व्यवस्थित भाजून घ्यायचे, ना ते करपायचे, पण व्यवस्थित थोडे वास येईपर्यंत भाजून घ्यायचे. आणि दुसऱ्या साईडला गूळ देखील बारीक करण्याचं काम चालू आहे. तर माझ्या जोडीला आज अमिषा आणि साक्षी देखील आहे की त्या ह्या प्रोसेस सगळ्या करतायत. चला तर तिला ते व्यवस्थित भाजून झालेलं आहे, वास देखील आलाय तिल भाजण्याचा. आम्ही आता प्लेटमध्ये काढून घेतोय ते तीळ. अशीच प्रोसेस आमची शेवटपर्यंत राहणार आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत आमच्यासोबत राहा. तुम्हाला आमची प्रोसेस कशी वाटते तुम्ही नक्की मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. तर आमचे तीळ भाजून झालेले आहेत आणि गूळ देखील बारीक करून झाला आहे. आता आम्ही शेंगदाणे बारीक कोटणार आहे, बारीक करून घेणार आहे. तर इथे साफ करून घेतोय आम्ही अगोदर, नंतर मग ते थोडे मिक्सरला लावणार आणि नंतर मग ते कोटल्यानंतर मिक्स करणार. थोडे आम्ही तिळगुळचं कूट बनवणार आहे आणि थोडे लाडू बनवणार आहे. असे दोन पदार्थ आम्ही बनवणार आहे. शेंगदाणे आणताना आम्ही भाजलेलेच आणले, कारण आपल्याकडे इंडक्शन आहे, गॅस आम्ही वापरत नाही. त्याच्यामुळे कसं इथे फ्राय पण पण नव्हता, त्याच्यामुळे आम्ही डायरेक्ट भाजलेले शेंगदाणे आणून आम्ही ते बारीक करून घेतले. आणि आता इंडक्शनचं काम झालंय, त्याच्यामुळे आम्ही ते बाजूला ठेवणार आहे. तिळगुळ बनवता बनवता त्या मुलींचं पार्सल आलं होतं, कुरिअरवाला आला होता, तर त्या गेल्या होत्या कुरिअर पार्सल घ्यायला. तर मी त्याच्या अगोदर इथे तयारी करून ठेवतोय, मिक्सर वगैरे लावून ठेवतोय. चला तर आपण तीळ शेंगदाणे बारीक करण्यासाठी तयारी करूया. आणि इथे या मुली आल्यात त्यांचं पार्सल घेऊन, आणि आपण पहिला तीळ, शेंगदाणे आणि गूळ मिक्सरला फिरवून घेणार आहे. मित्रांनो, मकरसंक्रांत म्हणजे फक्त तिळगुळ नाही, तर तिळगुळ घ्या गोड गोड बोला हा विचार आहे. आजच्या व्लॉगमध्ये आम्ही तोच गोडवा तुमच्यापर्यंत पोहोचवायचा प्रयत्न करतोय. तर अशा पद्धतीने आमच्या तिळगुळचा कूट बारीक करून झालाय. आता आम्ही गूळ घेतलाय टोपामध्ये वितळवायला. जास्त देखील वितळवणार नाही, नाहीतर कडवटपणा यायचा. चला तर आमचं सगळं मिक्स करून झालंय, तीळ शेंगदाणे असं गुळामध्ये मिक्स करून झालं. आता आम्ही त्याला व्यवस्थित शेप देणार आहे गोल. तर बघा तुम्ही, आम्ही कसे थोडी कॉम्पिटिशन पण लावत होतो, जास्त कोण करतोय. अशीच कामामध्ये मजा असते. त्याच्यामुळे आज आम्ही असं ठरवलं की विकत आणण्यापेक्षा आज आपण रिअलमध्ये करूया, म्हणजे आपल्याला पण थोडी आयडिया भेटेल. आणि असं थोडं काम करताना मजा मस्ती चालू असते, ते एकदम भारी वाटतं. माझ्या जोडीला ह्या दोघी कायम असतात सगळ्या कामामध्ये मदत करायला. तर मित्रांनो, तुम्हाला आमचा हा प्रयत्न आवडला असेल, आमचा साधेपणा आवडत असेल तर मित्रांनो सबस्क्राईब करा, लाईक करा, ब्लॉग तुमच्या माणसांसोबत शेअर करायला विसरू नका. तुमचं एक सबस्क्राईब आम्हाला पुढचे असेच गोड ब्लॉग बनवायला ताकद मिळते. चला तर अशाच प्रकारे आमचं काम चालू राहणार आहे तिळगुळचे लाडू बनवण्याचं. तर थोडी मजाक मस्ती, आणखीन तुम्ही देखील कमेंट करून सांगा की आम्ही कशा पद्धतीने बनवलेत आणि आमची बनवण्याची पद्धत योग्य आहे की कशी आहे, हे तुम्ही नक्की मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. जसे आम्ही नेक्स्ट टाइम सुधारणा करू.
तर अशा पद्धतीने आमचे लाडू बनवून पूर्ण झालेले आहेत. इथे साक्षी माझ्यासोबत भांडते, माझे जास्त आहेत की तुझे जास्त आहेत. मित्रांनो, मी शेवट शेवट जाऊन मी जास्त बनवले, बत्तीस तेहतीस मी स्वतः बनवले आहेत आणि साक्षीने तीस एक बनवलं नाही. आणि अमिषाने थोडे कमी आहे, चौदा पंधरा. ती मध्ये मध्ये आम्हाला मदत करत होती गरम वगैरे करून देण्यासाठी. तर साक्षी माझ्यावर भांडते, मी अगोदर जास्त केले जास्त केले. अशीच मजा असते जे आपण स्वतःहून करतो आणि विकत बाहेरून आणतो, यामध्ये किती फरक आहे ते तुम्ही या व्हिडिओमध्ये तुम्हाला समजलंच असेल. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास नक्की तुम्ही शेअर करा, लाईक करायला विसरू नका आणि कमेंटमध्ये सांगा लाडू कसे झालेत. तर पुन्हा तुम्हाला मकर संक्रांतीच्या शुभेच्छा. भेटूया नवीन ब्लॉगमध्ये. धन्यवाद.